नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक बनवायला खूपच सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे खायला खूप छान लागतात आणि खूप जुनी रेसिपी आहे. माझी आई किंवा आजी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवायची. आता ह्या दहा ते पंधरा वर्षात तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक निघालेले आहेत, पण हे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक फार जुनी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. हे गव्हाच्या उकडीचे मोदक लाल गहू राहायचे, म्हणजेच खपली गहू किंवा जोड गहू, त्या गव्हापासून हे मोदक बनवले जायचे आणि खायला खूप छान लागायचे. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे दररोज पोळीला वापरतो तेच पीठ मी घेतलेलं आहे. इथं मी चार चमचे बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. इथं मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं मोहन करून घ्यायचं आहे. मी इथं तुपाचं कडकडीत मोहन करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता. आता आपल्याला व्यवस्थित चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तूप गरम आहे, आपल्याला सुरुवातीला चमच्यानंच हलवून घ्यायचं आहे. आता आपण हातानं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा. जास्त सैल मळायचं नाही आपल्याला पीठ, थोडंसं घट्टच मळायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण जे पोळीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे अशा प्रकारे. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे ह्याच्यातला रवा व्यवस्थित भिजला जातो. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. ते कढई ठेवलेले आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला एक चमचा खसखस. खसखस आपल्याला पंधरा ते वीस सेकंद आपल्याला हे परतून घ्यायचे आहे तुपामध्ये.
त्यानंतर यामध्ये घालायचा आपल्याला ओल्या नारळाचा चव. मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे इथं. आता आपल्याला एक दोन मिनिट तुपामध्ये हे ओलं नारळ परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. दोन मिनिट मी हे ओलं नारळ तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गूळ. मी एक वाटी नारळाचा चव घेतला होता, आता एक वाटीच गूळ घेतलेला आहे, बारीक खिसून घेतलेला आहे गूळ. आता गूळ आपल्याला या नारळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे नारळामध्ये गूळ. गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे खालच्या नारळामध्ये. आता आपल्याला आणखी दोन मिनटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे दोन मिनिट सारण परतून घ्यायचं आहे. गॅस जर मोठा ठेवला तर आपलं सारण असं चिवट होतं, त्यामुळं मीडियम गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला दोनच मिनटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपलं सारण थोडंसं असं ड्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे थंड झाल्यावर सुद्धा आणखीन ड्राय होतं आपलं हे सारण. आता यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी वेलची पूड. यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, तर यामध्ये आपण थोडंसं आपण जायफळ खिसून घालूया. मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. यामधला रवासुद्धा व्यवस्थित फुललेला आहे. असं मस्त आपलं पीठ झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत अशा प्रकारे, किंवा तुम्ही एक पोळी लाटून सुद्धा छोट्या वाटीनं किंवा झाकणानं त्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला त्याचे गोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे त्यामधली एक लाटी घेतलेली आहे, तर आपल्याला ही पातळ लाटी लाटून घ्यायची आहे.
आपण तांदळाच्या पिठाचे मोदक करतो, त्याच्या कळ्या बऱ्याच जणाला जमत नाही, तर ह्याच्या सहज कळ्या बनवता येतात. तशा प्रकारे मी लाटी लाटून घेतलेल्या आहेत, त्याच्या आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कुणालाही सहज जमतील अशा प्रकारचे मोदक नक्की करून बघा. पूर्वीच्या काळी लाल गव्हाच्या पिठाचे हे मोदक केले जात असे खूप छान लागते हे मोदक हे केल्यावर सुद्धा उकडीचे. अशा प्रकारे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. सारणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मोदक बंद करून घेतलेला आहे. असा मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. कुणालाही सहज जमेल असा हा मोदक कुणालाही करता येतो. असा मस्त झालेला आहे मोदक, तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच मोदक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी मोदक करून घेतलेले आहेत. असे मस्त आपले कळीदार मोदक तयार झालेले आहेत. मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला. आता यामध्ये आपल्याला हे मोदक ठेवून द्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे मी सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे वाफवायला ठेवायचे आहेत मोदक. पाणीसुद्धा उकळलेलं आहे. यावर आता आपल्याला हे मोदक ठेवलेली चाळणी ठेवायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनटं मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिट झालेले आहेत, तर आपले मोदक व्यवस्थित स्टीम झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे मस्त वाफवून झालेले आहेत मोदक आपले. आता आपण ह्याला काढून थोडंसं थंड करून घेऊया. आपले मोदक व्यवस्थित थंड झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. असे दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एका डिशमध्ये काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत आपले मोदक.
मस्त आपल्या गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत. अशा प्रकारे आपले आतमध्ये सुद्धा मोदक तयार झालेले आहेत. खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा येणाऱ्या गणपती बाप्पाला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.